कल्याण डोंबिवली परिसर सध्या गुन्ह्यांच्या घटनांनी हादरला आहे. गेल्या आठवड्यातच उल्हासनगरमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाच्या शहर प्रमुखावर भर पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये गोळीबार केला. यामुळे तणावाचं वातावरण असतानाच आता कल्याणमध्ये दोन ठिकाणी झालेल्या चोरीमुळे नागरिक घाबरले आहेत. कल्याण पश्चिमेकडील खडकपाडा सर्कल येथे भर रस्त्यात असलेल्या मणप्पुरम गोल्ड फायनान्स बँकेसह दोन मेडिकल दुकानाचे शटर उचकटत चोरी करण्यात आली. काल रात्रीच्या सुमारास चोरांनी मणप्पुरम गोल्ड फायनान्स बँकेचा शटर उघडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र गोल्ड फायनान्स बँकेत सुरक्षा अलाराम असल्याने त्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. त्यामुळे चोरट्यांनी तेथून तातडीने पळ काढला. पण त्यानंतर ते काही अंतर पुढे गेले आणि तिथे असलेल्या दोन मेडिकल दुकानांचे शटर उचकटून तेथील रोख रक्कम आणि दुकानातील अनेक वस्तू घेऊन त्यांनी पळ काढला. ही संपूर्ण घटना बँकेजवळील सीसीटीव्हीत कैद झाली असून तीन चोरांनी दुकानाचे शटर उचकटत चोरी करत असल्याचे उघडकीस आले असून हे तीन चोर कोण आहेत याचा तपास पोलीस करत आहेत. मात्र या घटनेमुळे व्यापारी वर्गात एकच खळबळ माजली आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.